नमस्कार मंडळी, Chitrapat Vyakhyati या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला दोन हजार तेवीसमध्ये प्रदर्शित झालेल्या पार्किंग या चित्रपटाचं एक्सप्लेनेशन देणार आहे. चला तर मग जास्त वेळ न दवडता व्हिडिओला सुरुवात करूया. मूवीच्या सुरुवातीला आपल्याला ईश्वर आणि त्याची गरोदर पत्नी आतिका दिसतात. ईश्वर I T क्षेत्रात नोकरी करत असतो आणि नुकतंच ते दोघं भाड्याने घेतलेल्या नव्या घरात राहायला आलेले असतात. त्यांनी पहिल्या मजल्यावर घर घेतलेलं असतं, तर ग्राउंड फ्लोअरला गेल्या अनेक वर्षांपासून अंकलजी आणि त्यांचा परिवार राहत असतो. अंकलजी हे सरकारी ऑफिसमध्ये काम करणारे एक कंजूस स्वभावाचे गृहस्थ असतात. ते त्यांच्या पत्नी आणि मुलीसोबत तिथे राहत असतात. अंकलजी कोणतीही नवीन वस्तू विकत घेत नाही. जी काही खराब होते तीच दुरुस्त करून वापरतात, कारण ते आपल्या मुलीच्या लग्नासाठी पैसे साठवत असतात. त्यांचा प्रामाणिकपणा असा की त्यांनी आजवरही कोणता गैरव्यवहार किंवा लाच घेतली नसते. ईश्वर आणि आतिकाचा प्रेमविवाह झालेला असल्यामुळं आतिकाच्या घरच्यांनी त्यांच्याशी बोलणं सोडलं असतं, म्हणून त्यांचा फारसा संपर्क नसतो. नातं सुधारावं म्हणून ईश्वर आणि आतिका अंकलजीकडे जातात आणि त्यांच्याशी चांगली ओळख वाढवतात. ईश्वर अतिशय प्रेमळ आणि काळजीवाहू नवरा असतो. आतिकाला कोणतीही त्रासदायक गोष्ट होऊ नये याची तो विशेष काळजी घेतो. एक दिवशी आतिकाच्या चेकअपसाठी हॉस्पिटलला जायचं असतं, पण त्यासाठी बुक केलेली कॅब अचानक कॅन्सल होते. ईश्वर ऑटो घेतो, पण त्यात प्रचंड हालचाल होतात. तेव्हा त्याच्या लक्षात येतं की आपल्याला स्वतःची कार घ्यायला हवी, जेणेकरून अशा इमर्जन्सी परिस्थितीत अडचण येणार नाही. तो नवीन कार खरेदी करतो आणि घरी आणतो. मात्र अंकलजीची जुनी बाईक तिथेच पार्क केलेली असते. त्यामुळं आतिका त्यांना विनंती करते की बाईक थोडी साईडला कराल का, आमच्या कारसाठी जागा हवी आहे. अंकलजी काही न बोलता बाईक साईडला करतात. दुसऱ्या दिवशी सकाळी ऑफिसला जाताना अंकलजी पाहतात की बाईक काढण्यासाठी जागा खूपच कमी आहे, पण कसं बसं ते ती जागेतून काढतात. रात्री परत आल्यावर मात्र ईश्वरने कार अशा पद्धतीने पार्क केलेली असते की अंकलजींना त्यांची बाईक हलवणं कठीण जातं. त्यामुळं अंकलजी ईश्वरला कार थोडी साईडला घेण्यास सांगतात आणि तो लगेचच ती हलवतो. ईश्वर कार स्वच्छ ठेवण्यासाठी एक मुलगा कामावर ठेवतो. हा मुलगा जरा फंकी आणि बेफिकर स्वभावाचा असल्यामुळं अंकलजी टेन्शनमध्ये येतात. त्यांच्या घरात तरुण मुलगी आहे, त्यामुळं त्यांना काळजी वाटते. त्या रात्री अंकलजी कामावरून परत येतात आणि कसंबसं बाईक आत घेतात. मात्र जागा इतकी कमी असते की त्यांची बाईक कारला घासली जाते आणि कारला स्क्रॅच येतो. अंकलजींना याची अजिबात कल्पना नसते. दुसऱ्या दिवशी सकाळी ईश्वर आपल्या गाडीवर स्क्रॅच पाहतो आणि त्याला कळतं की अंकलजीच्या बाईकमुळं तो स्क्रॅच पडला आहे. अंकलजी लगेचच माफी मागतात, पण ईश्वर म्हणतो पुढच्या वेळी जरा काळजीपूर्वक बाईक पार्क करा, अशी बेफिक्री नको. हे ऐकताच अंकलजीचा पारा चढतो, कारण ते कायम असे जीवनशैली ठेवत आलेले असतात की कोणीही त्यांच्यावर बोट ठेवू नये. पण आता ईश्वर त्यांना लापरवा म्हणतोय, त्यामुळं दोघांमध्ये वाद होतो. तू तुझी कार नीट पार्क कर, तू बाईक व्यवस्थित बाहेर काढ. अशा टोमण्यांची देवाणघेवाण सुरू होते. दिवसभर मूड खराब राहिल्यानंतर रात्री ईश्वर अंकलजीकडे जातो आणि माफी मागतो. तो म्हणतो, आपण असं भांडायला नको होतं. दोघांचं मन हलकं करण्यासाठी ईश्वर त्यांना ड्रिंकसाठी आमंत्रित करतो. ड्रिंक करताना ईश्वर म्हणतो, सर तुम्ही पण एक कार घ्या. अंकलजी म्हणतात, बाईकने काम चालतंय, मग उगाच कार कशाला? ईश्वर उत्तर देतो, बाईक सुरू करायला चारदा किक मारावी लागते. अंकलजी शांतपणे म्हणतात, पण सुरू होते ना शेवटी, मग उगाच पैसे उधळायची गरज काय? ईश्वरचं मत असतं की कुटुंबासाठी पैसे खर्च करणं चुकीचं नाही, पण अंकलजीच्या दृष्टीने पैसा वाचवणं महत्त्वाचं होतं. सुरुवातीला साधं वाटणारे हे संभाषण हळूहळू मोठ्या वादात परावर्तित होतं आणि अंकलजी चिडून तिकडून निघून जातात. अंकलजी घरी पोहोचतात तर त्यांची पत्नी त्यांना ऐकवते, मिक्सर पूर्णपणे खराब झाला आहे, किती वेळा रिपेअर करणार, नवीनच घेऊन टाका. आणि पुढे टोमणा मारते, किरायदार बघा, त्याने बायकोसाठी कार घेतली आणि तुम्ही साधं मिक्सरही घेऊ शकत नाही. हे ऐकून अंकलजी अजूनच संतापतात आणि मिक्सरचा जार फेकून देतात. दुसऱ्या दिवशी सकाळी अंकलजी पाहतात की त्यांची बाईक बाहेर काढायला जागाच नाही. ते चिडून ईश्वरला बोलतात, तू मुद्दामून कार अशी पार्क केली आहेस की मी बाईक बाहेर काढू शकणार नाही. ईश्वर शांतपणे उत्तर देतो, मी आताच जेवत आहे, थोडा वेळ थांबा, मी गाडी हलवतो. पण अंकलजी हटून बसतात, नाही, लगेचच कार हलव. ईश्वरही आता हट्टाला पेटतो, मी जेवण झाल्यावरच हलवेन. रागाच्या भरात अंकलजी ऑफिसला पायीच निघून जातात. रात्री जेव्हा अंकलजी घरी परततात तेव्हा त्यांना दिसतं की ईश्वरची कार अजून परतलेली नाही. संधी साधून ते बाईक पार्किंगच्या मधोमध लावून ठेवतात, जेणेकरून ईश्वरने त्यांच्याकडे येऊन विनंती करावी आणि मग ते स्वतःच्या अहंकाराचं प्रदर्शन करू शकतील. पण ईश्वर येतो, बाईक पाहतो आणि काही न बोलता तिला स्वतः साईडला करून कार पार्क करतो. पण एक मोठी चूक होते, तो बाईकचा स्टँड व्यवस्थित लावत नाही आणि काही वेळानंतर ती आपोआप पडते. सकाळी अंकलजी बघतात की त्यांची बाईक पडलेली आहे आणि लगेचच आरडाओरडा सुरू करतात, ईश्वर तू मुद्दाम माझी बाईक पाडली आहेस. अंकलजी आता निर्णय घेतात, तुझी कार इथे उभी राहणार नाही, बाहेर पार्क कर. ईश्वरही ठाम असतो, गाडी इथेच उभी राहील. अंकलजी म्हणतात, याआधी तर तुझ्या गाडीला नकळत स्क्रॅच लागला होता, आता मी मुद्दाम स्क्रॅच करेन. वाद वाढत जातो आणि शेवटी दोघं एकमेकांवर हात उचलतात. त्यांच्या पत्नी धावत येतात आणि त्यांना वेगळं करतात. घरमालक दोघांनाही समजवतो की इथे कार पार्किंग आहे, तेव्हा कार बाहेर उभी करायची काही गरज नाही, त्यामुळे अंकलजींनाच ॲडजस्ट करावं लागेल. हे ऐकताच अंकलजीच्या मनात वेगळाच प्लॅन येतो. त्यांना वाटतं, ठीक आहे, कार पार्किंगसाठीच जागा आहे ना, मग मीच कार घेऊन टाकतो. दुसऱ्या दिवशी अंकलजी थेट शोरूममध्ये जातात आणि ईश्वरच्या कारपेक्षा महागडी कार खरेदी करतात, तीही फुल कॅश पेमेंट करून. याचं कारण फक्त एकच, ईश्वरला त्याची कार पार्क करता येऊ नये. घरी आल्यावर त्यांची पत्नी जोरजोरात ओरडते, किती महिन्यांपासून मिक्सर घ्या म्हणते पण नाही घेतलात आणि आता फक्त किरायदारला चिडवण्यासाठी कार घेऊन आलात.
ईश्वरला कार बाहेर उभी करावी लागते. रात्री ईश्वर घरी परततो, पण अंकलजी रागात उभे असतात. हे दाखवतात की आता इथे माझी कार उभी राहील. ईश्वर काही करू शकत नाही आणि मजबुरीने आपली कार बाहेर उभी करतो. सकाळी त्याला दिसतं की चिमण्यांनी त्याच्या कारवर घाण टाकली आहे, त्यामुळं त्याचा मूड थोडा खराब होतो. हे पाहून अंकलजी लपून हसत असतात, कारण त्यांचा डाव सफल झाला होता. ईश्वरला वाटतं, फक्त मला त्रास द्यायला त्यांनी कार घेतली, किती मोठा अहंकार आहे यांचा. एक दिवशी ईश्वरची कार पार्किंगमध्ये येऊ शकत नव्हती, म्हणून तो ती कार दुसऱ्या घरासमोर उभी करतो. ते पाहून घरमालकाने त्याला जोरदार सुनावलं. एक दिवशी ईश्वर आपल्या बॉसला सांगतो की त्याला पत्नीला चेकअपसाठी घेऊन जायचं आहे. तो हाफ डे घेऊन घरी लवकर पोहोचतो, फक्त गाडी आत पार्क करण्यासाठी. तेव्हा आतिका विचारते, अचानक का आलास? तेव्हा तो म्हणतो, तुला भेटायला आलोय. पण आतिकाला लगेचच कळतं की तो फक्त कार पार्किंगसाठी आला आहे. रात्री अंकलजी घरी येतात आणि ईश्वरची कार पार्किंगमध्ये पाहतात. त्यांना खूप राग येतो. दुसऱ्या दिवशी अंकलजी ऑफिसमधून लवकर येतात आणि आपली कार पटकन पार्क करतात. यावेळी ईश्वर बाहेर जातो. पुढच्या दिवशी ईश्वर सकाळी कामासाठी बाहेर पडतो आणि त्याचवेळी अंकलजी घराबाहेर पडतात. दोघेही रस्त्यात समोरासमोर गाड्या आणून उभे करतात आणि कोणीही पुढे जाण्यास तयार नसतं. आता पाहण्यासारखी गोष्ट होती की कोण आपली कार पार्क करणार. दोघंही हट्टी होते, त्यामुळे दोघंही तयारीत उभे होते. शेवटी ईश्वर आपल्या गाडीला पार्किंगमध्ये लावण्यास यशस्वी होतो, पण त्याच गडबडीत त्याचं साईड मिरर तुटतं. त्याला वाईट वाटतं, पण समाधानही असतं की त्याची कार पार्किंगमध्ये लागली. घरी आल्यावर आतिका त्याला सुनावते, एवढ्या छोट्या स्क्रॅचसाठी मोठा वाद घातला तू आणि आता स्वतःच गाडीचा मिरर तोडलास. सकाळी अंकलजी टपून बसले होते. ईश्वर कधी ऑफिसला जाईल आणि ते आपले कार पार्क करतील. पण ईश्वरही कमी हट्टी नव्हता. त्याने गाडीने न जाता कॅबने ऑफिसला जाण्याचा निर्णय घेतला, फक्त अंकलजींना पार्किंग मिळू नये म्हणून. आर्तिका ईश्वरला म्हणते, या विकेंडला मला शॉपिंगला जायचं आहे, सगळे कपडे टाईट झालेत. ईश्वर उत्तर देतो, ठीक आहे, पाहूया कसं जायचं. आतिका म्हणते, कसला विचार, आपल्या गाडीने जाऊ. ईश्वर उत्तर देतो, गाडी बाहेर काढली तर तो त्याची गाडी पार्क करेल. हे ऐकून आतिका संतापते आणि म्हणते, मग राहू दे, मला नाही जायचं. अंकलजी विचार करत होते की काय करू म्हणजे ईश्वरला गाडी बाहेर काढावी लागेल. त्यांना एक कल्पना सुचते. त्याच ठिकाणी असलेली पाण्याची मोटर बिघडवतात. ईश्वर वाट पाहत असतो की मोटर दुरुस्त होईल, पण ऑफिसला उशीर होतोय म्हणून त्याला गाडी बाहेर काढावीच लागते. अंकलजी आनंदाने गाडी पार्क करायला जातात, पण तेवढ्यातच ईश्वर परत येतो आणि पटकन आपली कार पार्किंगमध्ये उभी करतो. ही घाईघाई पाहून अंकलजी घाबरतात आणि त्यांची कार थेट भिंतीवर आपटते. रागाच्या भरात अंकलजी गाडीतून उतरतात. जमिनीवरचा एक दगड उचलतात आणि तो थेट ईश्वरच्या गाडीवर फेकतात. आता मात्र पूर्ण रस्त्यावर हाणामारी सुरू होते.
मोहल्ल्यातले लोक दोघांना वेगळं करतात, पण ते एकमेकांना शिव्या घालत राहतात. अंकलजीच्या ओळखीचा एक माणूस म्हणतो, तू एका वयस्कर माणसावर हात उचलतो आहेस. ईश्वर उत्तर देतो, जर एवढेच मोठे आहे तर असे हलकट प्रकार का करतायत? अंकलजी वैतागून म्हणतात, तू एका मुलीला पळवून नेलं, लग्न केलं आणि असली घाणेरडी काम तर तुझी आहेत. हे ऐकून ईश्वरचा पारा चढतो आणि तो संतापाने अंकलजीवर हात उचलतो. याच गडबडीत अंकलजीचं धोतर सुटते आणि संपूर्ण मोहल्ल्यापुढे त्यांची फजिती होते. घरी आल्यावर आतिका संतापते आणि ईश्वरला सुनावते, तुला हात उचलायची काही गरज नव्हती, आता आपण या ठिकाणी राहू शकत नाही, दुसरीकडे शिफ्ट होऊया. पण ईश्वर तिचं काही ऐकत नाही आणि फक्त एवढंच बोलतो, फालतू ज्ञान देऊ नकोस, आणि संतापून निघून जातो. कार पार्किंगच्या भानगडीत ईश्वरचं पूर्ण लक्ष विचलित झालं होतं, त्यामुळे त्याला ऑफिसमध्ये खूप शिव्या खाव्या लागतात. आता आंटीचा भाऊ येतो आणि संतापून म्हणतो, त्या पोराला तर मी सोडणारच नाही, त्याचे हातपाय तोडून टाकेन. पण अंकलजी म्हणतात, मारल्याने फक्त जखम होईल, पण त्याला मानहानीचा त्रास झाला पाहिजे. त्याने माझ्यावर हात उचलला, आता मी त्याला जेलमध्ये टाकून धडा शिकवतो. रात्री घरी आल्यावर ईश्वर आर्तिकाला म्हणतो, चूक माझीच होती, मला त्यांच्यावर हात उचलायची गरज नव्हती. उद्या सकाळी उठल्यावर मी त्यांची माफी मागेन आणि आपण कुठेतरी दुसरीकडे राहायला जाऊ, कारण इथे शांततेत राहणं शक्य नाही. ईश्वरला पूर्णपणे उद्ध्वस्त करण्याच्या इच्छेने अंकलजी एवढे अंध झाले होते की की त्यांनी त्याच्यावर खोटा गुन्हा दाखल केला की त्याने त्यांच्या मुली अपर्णावर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला. पोलिसांकडून अपर्णाला जबाब देण्यासाठी बोलावलं जातं, पण ती फक्त रडत राहते, कारण अंकलजींनी तिला इमोशनल ब्लॅकमेल केलं होतं. ते म्हणाले होते, पूर्ण मोहल्ल्याच्या समोर त्याने मला मारलं, आता माझी इज्जत कोण देईल? मला मेल्यासारखं वाटतंय. माझ्या इज्जतीचं तुला काही मोल नाही का? माझ्यासाठी एवढं तरी करशील ना? अपर्णाला ठाऊक होतं की हे चुकीचं आहे, पण आपल्या वडिलांना एवढं दुःखी पाहून ती त्यांच्या बोलण्याला बळी पडते आणि खोटं कबूल करते. अपर्णाची आई संतापते. अपर्णाची आई तिला ओरडते, फक्त तुझ्या बापाच्या हट्टापायी तू काय करून टाकलास, एका निरपराध व्यक्तीला फसवलंस. आर्तिका अंकलजीकडे जाऊन विनंती करते, कृपया केस मागे घ्या, त्याने काहीच केलं नाही. पण अंकलजी अहंकाराने म्हणतात, त्याने माझ्याशी जे केलं त्याचा मी पूर्ण बदला घेणार, बघत राहा. ईश्वरच्या आनंदात चाललेल्या आयुष्याची पुरती वाताहत होते, कारण त्याला तुरुंगात जावं लागतं. पण दुसऱ्या दिवशी अपर्णा आपल्या वडिलांविरुद्ध जाऊन केस मागं घेते आणि ईश्वर सुटतो. ईश्वर घरी परततो, पण मामा बाहेर काही गुंडांसोबत त्याला मारण्यासाठी उभा असतो. ईश्वर शांतपणे चालत जातो, पण मामा त्याला चिथवू लागतो, काय रे, खूप शहाणा झालास का? शेवटी ईश्वर चिडतो आणि मामासह सगळ्या गुंडांना चांगलंच धुतो.
गोंधळ झाल्यावर मालक येतो आणि ईश्वरला सुनावतो, तुझ्यामुळे घरात पोलीस आले, आता ताबडतोब घर रिकामं कर. ईश्वर आता शांत, गप्प आणि गूढ दिसू लागतो. आर्तिका त्याला कार बाहेर पार्क करण्याची विनंती करते आणि तो शांतपणे मान्य करतो. हे पाहून अंकलजीच्या चेहऱ्यावर विजयी हास्य झळकतं. त्यांना वाटतं की अखेर हा तरुण त्यांच्यासमोर झुकला. पण ईश्वरच्या डोक्यात काहीतरी शिजतंय. तो अंकलजीचा पाठलाग करत त्यांच्या ऑफिसपर्यंत पोहोचतो आणि त्यांच्यावर लक्ष ठेवायला सुरुवात करतो. अपर्णाने आपल्या वडिलांशी बोलणं, त्यांच्यासमोर जाणं सुद्धा बंद केलं होतं. अखेर अंकलजी आर्तिकाकडे येऊन म्हणतात, माझ्याकडून चूक झाली, काही झालं मला माझ्या स्वतःच्या मुलीचा वापर करून खोटा आरोप लावायला नको होतं. मी तुझ्या भल्यासाठी सांगतोय, तुम्ही दोघं इथून कुठेतरी दुसरीकडे शिफ्ट व्हा आणि आनंदाने राहा, कारण आपण एकत्र राहिलो तर कोणीही सुखी राहणार नाही. ईश्वर अंकलजीच्या ऑफिसमध्ये जातो, पण अंकलजी त्याच्याशी फारसं बोलत नाही आणि त्याला तिकडून निघून जायला सांगतात. ईश्वर काही न बोलता शांतपणे निघून जातो. थोड्या वेळाने अंकलजींना कचरा कुंडीत एक लिफाफा दिसतो. ते तो उघडतात आणि त्यात भरपूर पैसे असतात. तेवढ्यात अचानक ऑफिसमध्ये अधिकारी छापा टाकतात. अंकलजी घाईघाईने पैसे लपू लागतात. ते त्यांना पंख्याच्या वर लपवतात, कारण त्यांना वाटतं की तिथे कोणाला सापडणार नाही. खरं तर ही संपूर्ण योजना ईश्वरने आखली होती. त्याने अंकलजींना लाचखोरीच्या प्रकरणात अडकवण्यासाठी त्या नोटा तिथे ठेवून दिल्या होत्या आणि लगेचच ऑफिसर्सना माहिती दिली होती. अधिकारी पूर्ण ऑफिस तपासतात, पण त्यांना काही मिळत नाही. अंकलजींना वाटतं की मी वाचलो, पण तेवढ्यात एक कर्मचारी पंखा सुरू करतो आणि पंख्याच्या वरून नोटांचा पाऊस पडतो. अंकलजींना तातडीने नोकरीतून सस्पेंड केलं जातं आणि त्यांची प्रतिष्ठा संपूर्ण शहरात मातीमोल होते. टीव्हीवर त्यांच्या विरोधात बातम्या झळकू लागतात. आर्तिकाला शंका येते की हे सगळं ईश्वरचं काम असणार. ती विचारते, तू सगळं केलंस ना? ईश्वर शांतपणे उत्तर देतो, हो, मीच केलं. आर्तिका संतापून म्हणते, तू तर मर्यादाच ओलांडलीस, असं का केलंस? ईश्वर म्हणतो, पोलिसांनी मला गुन्हेगारासारखं पकडून बसवलं होतं. संपूर्ण परिसरात लोक माझ्याकडे गुन्हेगारासारखं पाहत होते. त्या अपमानाचा बदला मी घेणारच होतो. मी कुठेही जाणार नाही, आता मी इथेच राहणार. अंकलजीची पूर्ण प्रतिष्ठा उद्ध्वस्त झाली होती. ईश्वरने त्यांच्या चारित्र्यावर असा डाग लावला होता जो कधीही पुसला जाणार नव्हता. आता अंकलजीच्या मनात केवळ सुडाची आग पेटली होती. ते ईश्वरला कायमचं संपवण्याचा कट रचतात. ते त्याच्या कारच्या चाकाचा नट बोल्ट सैल करतात, जेणेकरून त्याचा अपघात होऊन तो मरण पावेल. सकाळी अंकलजी अतिशय आनंदी होते, कारण त्यांना खात्री होती की ईश्वर आज कार चालवेल आणि अपघात होईल. पण अचानक त्यांच्या आनंदावर पाणी फिरतं. ईश्वर स्वतःसाठी नव्हे तर आर्तिकाला मेडिकल चेकअपसाठी घेऊन जातो. अंकलजी हे पाहतात, पण त्याला थांबवत नाही, कारण त्यांना माहिती होतं की काही वेळात त्यांचा कट यशस्वी होईल. ईश्वर कार चालवतो. थोडं अंतर जाताच कारच्या चाकाचा नट बोल्ट निघून जातो. कार संतुलन गमावते आणि ट्रकच्या दिशेने घसरू लागते.
पण त्यांचं नशीब बलवत्तर असतं. ते दोघं थोडक्यात बचावतात. गाडीतील छेडछाड उघडकीस येते. ईश्वर गाडी रिपेअर करायला देतो. तेव्हा मेकॅनिक सांगतो की टायरचे नट बोल्ट नीट घट्ट केले नव्हते, त्यामुळं टायर सुटला. पण ईश्वरला आठवतं की त्याने कधीच टायर पंक्चर बनवला नव्हता. त्याला समजतं की हा प्रकार कोणी केला आहे. तो थेट घर गाठतो, एक बॅट उचलतो आणि अंकलजीच्या गाडीची तोडफोड करायला सुरुवात करतो. अंकलजी हे सगळं बघतात, पण ते काहीच बोलत नाही, कारण त्यांच्याकडे बोलायला काहीच उरलं नव्हतं. त्यांची पत्नी म्हणजे आंटी विचारते, हे सगळं काय करत आहेस? ईश्वर उत्तर देतो, तुमच्या नवऱ्याने आमच्या गाडीच्या टायरचा बोल्ट काढून टाकला, आम्हाला मारण्याचा प्रयत्न केला. अंकलजी पोलिसांना फोन करायला जातात, पण त्यांची पत्नी त्यांचा फोन हिसकावते आणि म्हणते, त्याने तुला छेडलं होतं असं सांगून कंप्लेंट करशील का आता? लाज वाटली पाहिजे तुला. तुला एक क्षणभरही वाटलं नाही की ती मुलगी गरोदर आहे. अंकलजी चिडून उत्तर देतात, हे सगळं अपर्णामुळे झालंय. तिने तक्रार मागे घेतली नसती तर त्या लफंग्याची हिंमत झाली नसती असं वागायची. त्यावर आंटी संतापते. पहिल्यांदा नवऱ्याच्या नावाला, मग बापाच्या नावाला आणि आता मानवतेलाही काळीमा फासतो आहेस. अंकलजी अत्यंत संतप्त होतात आणि चिडून आपल्या पत्नीचा गळा दाबू लागतात. अपर्णा आणि आंटी घराबाहेर पडतात. आर्तिका या सगळ्या प्रकरणाने पूर्णपणे त्रासून जाते. दरम्यान ईश्वर नवीन घर शोधतो आणि लवकरच तिथे शिफ्ट होणार असतो. ईश्वर एका बारमध्ये दारू पित असतो, तर आतिका घरी एकटीच असते. बाहेर पाऊस सुरू होतो. आतिका खिडकी बंद करायला जाते आणि अचानक तिचा पाय घसरतो. ती जमिनीवर पडते आणि तीव्र वेदना जाणवू लागतात. ईश्वर घरी जायच्याऐवजी थेट अंकलजीकडे जातो. तो म्हणतो, मी नवीन घर शोधलंय, आता मी इथून निघून जाणार. असे समजा तुमचा विजय झालाय, पण हे लक्षात ठेवा, मी तुमच्या भीतीपोटी निघत नाही. मी माझ्या पत्नीच्या सुरक्षिततेसाठी जात आहे. मी स्वतःला खूप कंट्रोल केलंय, पण प्रत्येक गोष्टीची एक लिमिट असते. आता सगळं इथे संपूया. आपण पुन्हा कधी भेटणार नाही आणि जर पुन्हा मला त्रास द्यायचा प्रयत्न केला तर तुमच्या वयाचा विचारही करणार नाही. अंकलजी एका दारूच्या बाटलीने ईश्वरच्या डोक्यावर मारतात. ते चिडून म्हणतात, आता चांगल्या माणसासारखा दिसायचा प्रयत्न करतोयस, मी म्हातारा झालो तरी काय, मी तुला आणि तुझ्या कुटुंबालाही संपवू शकतो. दरम्यान आर्तिका प्रचंड वेदनेत तडफडत असते. ती ईश्वरला फोन करते, पण तो अंकलजी उचलतात. आर्तिका सगळं काही सांगते की ती त्रासात आहे. अंकलजी वरती जातात आणि तिला वेदनेत तडफडताना पाहतात, पण ते तिला मदतीचा हात न देता तिला तसंच सोडून निघून जातात. ईश्वरही शुद्धीवर येतो. तो अंकलजीवर तुटून पडतो आणि त्यांना जबर मारहाण करतो. अंकलजींना सांभाळून घेण्याची संधी मिळत नाही. यानंतर ईश्वर गॅस सिलेंडर चालू करून ओव्हनमध्ये फोन ठेवतो आणि ओव्हन ऑन करून घराला बाहेरून कुलूप लावतो.
तो कुलुपाची चावी फेकून देतो. आता तोही एका माणसाचा जीव घेण्याच्या थराला जातो. ईश्वर वरती जातो, पण तिथे आर्तिका कुठेच दिसत नाही. फक्त घरभर सामान अस्ताव्यस्त पडलेलं असतं. तो घाईघाईने बाहेर येतो, आर्तिकाला कॉल करतो. फोन एक नर्स उचलते. ती सांगते, तुमच्या पत्नीला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलंय, तिला बाळ झालंय आणि तिला इथे तिच्या वडिलांनी आणलं होतं. ईश्वर दचकतो, पण आर्तिकाचे वडील तर इथे नव्हतेच, मग तिला कोण घेऊन गेलं? खरं म्हणजे अंकलजींनी आर्तिकाला तसं सोडलं नव्हतं. ते तिला स्वतःच्या कारने हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले आणि स्वतःला तिचे वडील म्हणून दाखवलं. पण जेव्हा ते परत आले तेव्हाच ईश्वरने त्यांच्यावर हल्ला केला. त्यामुळं त्यांना काही सांगण्याची संधीच मिळाली नाही. ईश्वरला हे सत्य समजताच तो ताबडतोब घराकडे धाव घेतो. ईश्वरने तर कुलूप लावून त्याची चाबी फेकून दिली होती. ओव्हन चालू असल्याने तो कोणत्याही क्षणी फुटू शकत होता. पण शेवटच्या क्षणी ईश्वर एम सी बी बंद करतो. त्यामुळे ओव्हन बंद होतो आणि अंकलजीचा जीव वाचतो. आता आपण हॉस्पिटलमध्ये पाहतो, ईश्वर त्याच्या पत्नी आणि नवजात बाळासोबत आहे. अंकलजी त्याच हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत. ईश्वर त्यांच्याजवळ जातो, हात जोडतो आणि म्हणतो, माझी चूक झाली, मला थोडं समजूतदारपणे वागायला हवं होतं, पण माझ्या अहंकाराने मला आंधळं केलं. अंकलजी उत्तर देतात, मी तुझ्यापेक्षा मोठं होतो, पण सहनशक्ती माझ्यातही नव्हती. जर मी थोडं समजूतदारपणा दाखवला असता तर हे सगळं टळलं असतं. मी खूप नीच वागलो. ही फक्त पार्किंगची समस्या होती. मी काही अंशी समजूत काढली असती तर हे भांडण इतक्या थराला गेलं नसतं. मला माफ कर बेटा. दोघांनाही त्यांच्या चुका उमगतात. ते त्यांचा अहंकार कचरापेटीत टाकतात आणि एकमेकांची माफी मागतात. शेवटी संपूर्ण संघर्ष संपतो. आपण पाहतो की आता त्या घरात कोणीच राहत नाही. मालक ब्रोकरला आदेश देतो, हे घर आता अशा माणसाला भाड्याने दे ज्याच्याकडे कार नसेल. आणि याच नाट्यमय वळणावर पार्किंग हा चित्रपट इथे संपतो. पार्किंग चित्रपट आपल्याला एक महत्त्वाचा धडा शिकवतो. अहंकार आणि छोट्या गोष्टींवरील हट्टीपणा आपले आयुष्य उद्ध्वस्त करू शकतो. एका साध्या जागेवरून सुरू झालेला वाद संपूर्ण आयुष्य बदलू शकतो. पण संयम आणि समजूतदारपणा ठेवल्यास कोणताही संघर्ष टाळता येऊ शकतो. जिंकण्यापेक्षा नातेसंबंध जपणे अधिक महत्त्वाचे आहे. शेवटी कोणत्याही परिस्थितीत माणुसकी जिंकली पाहिजे. पार्किंग हा फक्त जागेचा प्रश्न नाही, तर आपल्या विचारसरणीचा आरसा आहे.